आटपाडीत वाळू तस्करीवर मोठी कारवाई, तब्बल सत्तर ब्रास वाळू जप्त. आटपाडी महसूल विभागाने अवैध वाळू तस्करीवर मोठी कारवाई करत मानगंगा नदीपात्राच्या शेजारील बोंबेवाडी गावात सत्तर ब्रास वाळू जप्त केली आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः तहसीलदार सागर ढवळे आणि महसूल पथकाने ही धडक कारवाई केली आहे. आणि या मोहिमेत तलाठी विनायक बालटे, विनायक पाटील, अरुण ऐनापुरे तसेच कोतवाल गोरख जावीर, पोलीस पाटील वैभव देशमुख, संतोष ऐवळे, प्रभाकर पुजारी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. गुप्त माहितीच्या आधारे महसूल पथकाने वाळू तस्करी करणाऱ्या ठिकाणी छापा टाकत सदर वाळू जप्त केली. ज्या वाहनांद्वारे ही वाळू वाहतूक आणि डेपो करण्यात आला आहे त्या वाहन चालकांची आणि मालकांची स्थानिक चौकशी करून दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. महसूल विभागाने अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांना कठोर कारवाईचा इशारा दिला आहे. तसेच अवैध वाळू उत्खनन आणि वाहतुकीबाबत कोणतीही माहिती असल्यास प्रशासनाशी त्वरित संपर्क साधावा असे आवाहन तहसीलदार सागर ढवळे यांनी केलं आहे.
आज जे पाठीमागं दृश्य दिसतंय हे बोंबेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा SANGLI या ठिकाणी जी मानगंगा नदी वाहते त्या मानगंगा नदीच्या परिसरामधलं हे दृश्य आहे. या ठिकाणी मानगंगा नदीच्या पात्रातून दररोज हजारो ब्रास वाळूची चोरी या ठिकाणी होत आहे. दिवसा ढवळ्या आणि रात्री जेसीबीच्या साहाय्यानं हे डंपर भरून दिले जातात. या ठिकाणी ही जी चोरी होते याला पूर्णपणे प्रशासनाचं सहकार्य आहे आणि त्यामुळं या परिसरामध्ये हे जे वाळू माफिया आहेत यांच्याकडून परिसरातील लोकांना नाहक त्रास होतोय. त्याचबरोबर प्रचंड प्रमाणामध्ये शासनाचा महसूल या ठिकाणी बुडवला जातोय आणि त्या त्यामुळं या ठिकाणी पर्यावरणालाही मोठ्या प्रमाणामध्ये धोका पोहोचत आहे. त्यामुळं शासनानं त्वरित याची दखल घ्यावी आणि हे जे सगळं चाललेलं आहे हे महसूल प्रशासनाच्या सहकार्यानं सगळं चाललेलं आहे.
इथं जे तुम्ही मागे दृश्य बघताय ते अं, सकाळपासून इथं वा- वाळू न्यायला चालू आहे. ह्यो डेपो डेपो जप्त केला आहे तहसीलदारांनी, पण अजून इथे चार ते पाच डेपो आहेत, तिकडे यांनी दुर्लक्ष केलंय, माहित नाही म्हणतात आम्हाला, आम्ही जाऊ शकत नाही असं बोलते. हे काय झालंय काय काय नेमका आटपाडीचा बिहार झालाय काय काय समजा नाही इथं.
हे वाळू तस्कर हे हाताच्या साहाय्याने माणसाकडून वाळू भरत होते, पण आता मागील दोन तीन तीन महिन्यापासून हे जेसीबीच्या साहाय्यानं नाही रात्रंदिवस उपसा चालू आहे आणि हजारो ब्रास वाळू या नदीच्या प्रवाहातनं उचलली जात आहे.
पा- खाली जवळजवळ तीन ते चार किलोमीटर ला- लांबीची ही नदी आहे. यातील जवळजवळ तीन किलोमीटर मधली तर नदी वाळू पूर्णपणे संपवलेलीच आहे यांनी. आणि आता राहिलेला थोडा काही जो एरिया एरियातले आहे त्याच्यामधला देखील वाळू हा भरमसाठ प्रमाणात उचलला जात आहे आणि पर्यावरणाचं अपरिमित अशी हानी पोचवत आहेत. तरी प्रशासनाने यामध्ये बऱ्यापैकी सहकार्य मिळत नाही आणि शेत- शेतकऱ्यांनी जेव्हा सामाजिक कार्यकर्ते असतील, गावातले जे जागरूक कार्यकर्ते यांनी हा प्रश्न उचलून धरल्यानंतर आता पुढे प्रशासनाने याने यामध्ये कारवाई केलेली आहे.
मागील दृश्य आपण पाहत असाल, अ, शेकडो ट्रॅक्टर ह्या ठिकाणी चालू आहेत. ट्रॅक्टरवाल्याला जाब विचारायला गेल्यानंतर ट्रॅक्टरवाला सहज सांगतो की आम्ही एक लाख रुपये हप्ता देतोय, तुमचा काही संबंध नाही, तुम्ही मध्ये येऊ नका. मग मला अ, एवढीच विनंती आहे की ह्याच्यावर अ, कारवाई झाली पाहिजे. जे कोणी ह्यात फितूर आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी.
Bureau report, S B N Marathi, Atpadi.